उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर आलेत. यावेळी त्यांनी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, मी अर्थमंत्री म्हणून शब्द देतो की केशवराव भोसले नाट्यगृहासाठी निधी कमी पडू देणार नाही, तसंच या कामात कोणतंही राजकारण होणार नाही, अशी ग्वाही अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी रात्री अचानक आग लागली आणि होत्याचं नव्हतं झालं. या केशवराव भोसले नाट्यगृहाशी अनेक कलाकारांसह कोल्हापूरकरांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. तेच नातं आगीत भस्मसात झाल्यामुळे सर्व स्तरावरून हळहळ व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगीत नुकसानग्रस्त झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली आणि संबंधितांना महत्त्वाच्या सूचना दिल्या.